गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नवी मुंबई महानगरपालिकेकरिता जी वेगवेगळ्या पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, TCS company मार्फत ती परीक्षा अरेंज करण्यात आली होती. परीक्षा पण समाप्त झालेली आहे. त्याच्या first answer key, second answer key पण येऊन गेलेली आहे. आता महाराष्ट्रातील तमाम सगळ्या विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे ती निकालाची. निकाल कधी लागणार आहे, भरती प्रक्रियेला स्थगिती मिळणार आहे का, उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत तर परीक्षा पुन्हा होणार आहे का, असे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, संभ्रमावस्थेमध्ये आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमामधून तुमच्या या प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला <clears throat> शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर असेल किंवा ठाणे महानगरपालिकेकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे वेगवेगळ्या पदांची, यामध्ये ANM, JNM असेल, स्टाफ नर्स, त्यानंतर औषध निर्माता अधिकारी, या सगळ्या बॅचेसवरती आज आणि उद्या 2 दिवसाकरिता आपण 50% ऑफर ठेवत आहोत. OOAcademyचा 5वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त व तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स ई बुक स्वरूपामध्ये, टेस्ट सिरीज मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. आणि आज आणि उद्या 50% ऑफर आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करणे गरजेचं आहे. ओके, तर अधिकचा वेळ न घेता पुढे बघूया आपण. नवी मुंबई महानगरपालिकेची भरती स्थगित झालेली आहे. निकाल जाहीर न करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने म्हणजे मुंबई हाय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. तर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, कशासाठी आदेश दिलेले आहेत, भरती कशाला स्थगित करण्यात आलेली आहे, तर बघूया आपण. नवी मुंबई महानगरपालिकेच्या नोकर भरती बाबत मुंबई उच्च न्यायालयाने स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. पुढील सूचना येईपर्यंत नोकर भरतीबाबत प्रसिद्ध केले कोणताही निकाल प्रसिद्ध करू नये असे मुंबई उच्च न्यायालयाने बजावलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठोक मानधनावरती कार्यरत असलेले जे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे जे कंत्राटी बेसिसवरती कर्मचारी आहेत त्यांनी या भरतीकरिता धाव घेतलेली आहे उच्च न्यायालयामध्ये. काही दिवसापूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदाकरिता पदभरती झाली होती, परंतु महापालिकेमध्ये आधीपासूनच कंत्राटी बेसिसवरती मानधन तत्वावरती सुमारे 73 कर्मचारी आणि अधिकारी आहेत. ओके, 620 पैकी 73 आहेत. आणि 2005 आणि 2011 महानगरपालिकेमध्ये अजून मानधन तत्वावरती कर्मचारी भरण्यात आले होते. तर या कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेमध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सामावून घेण्याची मागणी प्रशासनाने केली होती, परंतु डिसेंबर 2024च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार विशेष बाब म्हणून घ्यायला सांगितले होते. मात्र या कर्मचाऱ्यांना घेता येणार नाही, मुलाखत घेतलेले नसेल अशा कर्मचाऱ्यांना किंवा जाहिरात किंवा मुलाखत नसेल तर कायम सेवेत सामावून घेता येणार नाही असं अशा शासनाच्या 2006च्या परिपत्रक जे GR आला होता त्याचा आधार घेऊन शासनाने म्हणजे महानगरपालिकेने त्या कर्मचाऱ्यांना सांगितलेले आहे. तर या ठिकाणी 4 आठवड्याची मुदत दिलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत असणारे 48 का पंप ऑपरेटर आहे यांना कायम सेवेत सामावून घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या कर्मचाऱ्यांना 2026 पासून न्यायालयामध्ये लढा चालू होता आणि त्याच्या लढ्याला यश मिळालेलं आहे आणि त्यांना महानगरपालिकेमध्ये सामावून घेण्याकरिता 4 आठवड्याची मुदत देण्यात आलेली आहे. आता ही परीक्षा कधी झाली होती बघा, 620 पदाकरिता महानगरपालिकेच्या एकूण 30 वर्गातील 668 आहे, 84,774 अर्ज प्राप्त झाले होते आणि या पदाची ऑनलाईन परीक्षा 16, 17, 18 आणि 19 जुलै 2025 या 4 दिवसामध्ये TCS company मार्फत घेण्यात आलेली होती. ही 12 जिल्ह्यामध्ये 28 परीक्षा केंद्रावरती परीक्षा घेण्यात आलेली होती. तर आता तुमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की भरती प्रक्रिया स्थगित होणार आहे का, म्हणजे भरती प्रक्रिया रद्द होणार आहे का? तर मी स्पष्टपणे तुम्हाला सांगेन, असा कोणताही निर्णय शासन घेणार नाही, कारण तेवढ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल, त्यांनाही सामावून घेतलं जाणार आहे. भरती प्रक्रिया रद्द होणार नाही किंवा परीक्षा पुन्हा घेतली जाणार आहे. परीक्षेमध्ये घोळ झालाय का नाही झालाय किंवा कोणताही व्यत्यय आलेला नाहीये. फक्त या कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतल्या कारणाने आता याचा निकाल काय लागतो, किती कर्मचारी आहेत, फक्त 72. आणि समजा असं जर विशेष बाब म्हणून जर त्यांना पण आणि हे जे 668 पदांची जी पदभरती करण्यात आलेली आहे त्या पण उमेदवारांना निकाल लावून त्यांना पण सामावून घेतलं जाणार आहे. त्यामुळे कोणताही विद्यार्थी संभ्रमावस्थेमध्ये असणार नाही. तुम्हाला जर चांगले मार्क असतील तर प्रतीक्षा करा, 2 ते 3 महिन्यामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि न्यायालय लवकरच त्यांचा निर्णय देईल. कारण तर जे तमाम तरुण तरुणी आहेत महाराष्ट्रामधील, ज्यांनी या ठिकाणी रात्रंदिवस अभ्यास केलेला आहे, त्यांचा परीक्षा दिलेली आहे, परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क त्यांना मिळालेले आहेत, तर त्यांच्या परिश्रमाचं त्यांना योग्य ते फळ मिळणार आहे. त्यामुळे कोणीही नाराज नव्हता किंवा कोणतेही युट्यूबवरचे अगदी निगेटिव्ह कोणते व्हिडिओ असतील त्यामध्ये सांगितलेलं असेल भरती स्थगित होणार आहे, भरती कॅन्सल होणार आहे, परीक्षा घेतली जाणार नाही, तसं काही होणार नाही. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. डबल अकॅडमी नक्की आपण आंदोलन करूया या ठिकाणी. जर असं जर काही होणार असेल, होणार तर नाही, मी 100% तुम्हाला याची शाश्वती देतोय. ओके, तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे विद्यार्थी अजूनही परीक्षेची तयारी करतात, ज्यांना कमी मार्क आलेले आहेत, त्या विद्यार्थ्याकरिता मीरा भाईंदरची एक्झाम आहे किंवा DMR ची पण एक्झाम पुढे गेलेली आहे. ANM, JNM, pharmacy officer, स्वच्छता निरीक्षक, MPW, fireman याकरिता आपण वेगवेगळ्या पदांची परीक्षा आयोजित करत आहोत. परीक्षा करिता बॅचेस लॉन्च केलेले आहेत आणि आज आपला वर्धापन दिन आहे डबल अकॅडमी पुणे यांचा. तर या वर्धापन दिनानिमित्त आज उद्या 2 दिवसाकरिता आपण ऑफर देत आहोत. 50% ऑफर असणार आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 50% डिस्काउंट वरती जॉईन करता येणार आहे आणि याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बाकी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर आपण काय करायचं आहे, कोणताही विद्यार्थी नाराज होणार नाही, ती भरती प्रक्रिया स्थगित केली जाणार नाही किंवा कॅन्सल केली जाणार नाही. तुमचा लवकरात 2 महिन्यामध्ये निकाल लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्यांनी परंतु अभ्यासाला लागायचं आहे. येणाऱ्या मेगा भरती, आरोग्य विभागामध्ये मेगा भरती आहे, 16 महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहे, तिथं चान्स सोडायचा नाहीये. आणि आपल्याला योग्य मूल्य म्हणजे योग्य मार्गदर्शनाकरिता डबल अकॅडमी तुमच्या पाठीशी सज्ज असणार आहे. तुम्ही फक्त कॉल करा, तुम्हाला सगळ्या अडीअडचणी तुमच्या दूर होणार आहेत. ओके, थांबतो या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.